शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर.
नमस्कार सर्वांना. आज रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे येथील इयत्ता तिसरीचे विद्यार्थी जोडाक्षरयुक्त शब्दांसाठी एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबविणार आहेत. उपक्रमाचं नाव आहे उडी मारा, जोडाक्षरयुक्त शब्द वाचा आणि वाक्य बनवा. चला तर मग पाहूया. बघा मुलांना, तुम्हाला काय करायचे आहे. मी इथे काय केलेले आहे, तिथे गोल आखलेले आहेत की नाही वर्तुळाकार, आणि त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, एक एक जोडाक्षरयुक्त शब्द ठेवलेले आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, मी एक गाणं लावेल की नाही, ते तुम्ही गोल फिरायचं आहे आणि मी स्टॉप म्हटल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, जिथे तुम्हाला वर्तुळ दिसेल की नाही त्याच्यामध्ये उडी मारायची आणि मग तिथला जो कार्ड आहे जोडाक्षरयुक्त शब्दांचा तो उचलायचा आहे आणि त्यानंतर त्यापासून एक वाक्य बनवून मला सांगायचं आहे. समजलं का तुम्हाला सगळ्यांना हा खेळ?
हो.
करायची सुरुवात? ओके, सुरुवात. आता तुम्ही गोल फिरायचं आहे, करा सुरुवात. चला तर मग तुम्ही काय केलं, प्रत्येकाने गोलामध्ये उडी मारलेली आहे आणि तुमच्या हातात प्रत्येकाच्या जोडाक्षरयुक्त शब्दाचा कार्ड देखील आहे. हा ज्योती, तुझ्याकडे कोणता जोडाक्षरयुक्त शब्द आलाय, वाक्य बनव पाहू.
पुस्तक. मी गोष्टीचे पुस्तक वाचते. उन्हाळा. उन्हाळ्याच्या सुट्टीत आम्ही मामाकडे जातो. आम्ही आम्ही शाळेच्या मैदानात खेळ खेळतो. स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरी मला आवडते. ज्योती. माझी मैत्रिणीचे नाव ज्योती आहे. गाड्या. माझ्या मामाकडे खूप गाड्या आहेत.
हा मरियम,
पाण्यात. पाण्यात मुले पोहतात. गोष्ट. माझी आजी मला झोपताना गोष्ट सांगते.
Very good,
Aditya. माझे माझे नाव आदित्य आहे.
very good.
कोल कोल्हा.
हा
कोल्हा जंगलात राहतो.
अथर्व,
म्हैस. म्हैस दूध देते.
Very good.
साड्या. माझी आईकडे खूप साडी आहे. ऑगस्ट. ऑगस्ट महिन्यात रक्षाबंधन असते.
जिल्हा जिल्हा आप आपला आपल्या जिल्ह्याचे नाव रायगड आहे.
कन्या.
शब्द मी वहीतले शब्द वाचते.
Very good.
भाज्या मुळा, मेथी या भाज्या मला आवडतात. आय करंज्या. माझ्या आईने दिवाळीत खूप करंज्या केल्या. माझ्या माझ्या मामाचे नाव महेश आहे. माझ्या आईचे नाव स्वाती आहे. केव्हा तू मामाकडे केव्हा जाणार? आमच्या आमच्या घरी पाहुणे येणार आहे. पायल्या मंदिराला खूप पायल्या आहे. पन्नास. मला काकाने पन्नास रुपये दिले आहेत.
Very good.
खूप छान. तुम्ही सर्वांनी काय केलं आहे? जोडाक्षरयुक्त शब्द वाचन पण केलं आणि त्यापासून वाक्य पण तुम्ही काय केलं, तयार करून सांगितलं आहे. तुमचं सर्वांचं खूप खूप अभिनंदन. आता तुम्ही काय करायचं आहे, ते जोडाक्षरयुक्त शब्दांचे कार्ड आहेत की नाही ते पाहायचं आणि त्याच्यापासून काय करायचंय, वाक्य वहीवर लिहून काढायची आहेत. आणि तुम्हा सर्वांचं खूप खूप कौतुक. चला आपण तुम्हाला शाबासकी देऊया.
एक दोन तीन, शाबास शाबास शाबास. एक दोन तीन, शाबास शाबास शाबास.
पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया नव्या उपक्रमासह. तोपर्यंत धन्यवाद.